चला आई, तुम्हाला ऑपरेशनला जायचं आहे. दोघी गुडघे दुखता ना?
हा.
हा.
आला का बरोबर?
हो, ऑपरेशन करायचं ना?
हां.
हो. वर वर जरसे गुडघे कर बघ कसे दाखव जरा थोडे थोडे.
बस
हां, बघा कसे तिरपे झालेत बरं का. बघा कसे बेंड झालेले आहेत. हं, आता याचं ऑपरेशन होणार आहे. हो, काशीवाला हॉस्पिटलकडे. चल थोडं पुढं.
झालं का?
गेल्या सात आठ वर्षापासून आईचे गुडघे खूप दुखत होते. पूर्णपणे गुडघे वाकलेले होते. रात्री झोपत नसायची. आईला खूप खूप त्रास व्हायचा. काय आई, काय करायचंय?
ऑपरेशन करायचं भाऊ.
कशाचं?
गुडघ्याचं.
हा का?
हा.
<laughs> बरं नाही वाटत ना?
नाही ना, बरं नाही वाटत, चालतं नाही येत, काय नाही.
जाऊ दे, एक अभंग म्हण सांग छानपैकी. उद्या एक अभंग.
नको, जाऊ दे.
तुला मस्त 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 येतात, बोल एक अभंग.
नको, जाऊ दे.
अरे.
लोचनी सुख झाले ओ सजनी, तुआ विठ्ठल बरवा, तुआ माधव बरवा, बहुता सुकृताची जोडी, मन विठ्ठल आवडी, तुआ विठ्ठल बरवा, तुआ माधव बरवा, सर्व सुखाचे आगर, बाप रुक्मा देवीवर, तुआ विठ्ठल बरवा, तुआ माधव बरवा.
किती वेळ झालं पंढरपूर आई?
म्हणले म्हणले ना,
आई, तुमचं पंढरपूर किती वेळ झालं?
सांगता नाही येत, भरपूर वेळ झाला.
आणि माझे मोठे बंधू तसेच दादा आणि मी आईच्या
नका बा, कसं काय चालेल?
त्यांना म्हटलं तुम्हाला बाहेर नाही.
आईचं ऑपरेशन घेण्याचा निर्णय घेतला आणि खूप खूप आईला त्रास होत होता. आणि मग मी अनेक हॉस्पिटलमध्ये. काय म्हणतो आई साहेब, बरे का तब्येत?
छान, एकदम चांगले भाऊ.
चांगलं झालं ऑपरेशन?
हा, चांगलं झालं.
हा ना?
हा.
काही त्रास वगैरे?
काही नाही त्रास.
आता बरं वाटेल ना?
बरं वाटतं.
चालेल चालेल. डॉक्टर चांगले?
डॉक्टर चांगली.
हा ना, चालेल चालेल.
का मोठी गाडी चालवली आहे. गाडीमध्ये गिअर आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा.
तिकडे जाऊ का? तिकडे जाऊ मी.
पहिल्या गिअरवर चालतो, मग दुसऱ्या गिअरवर चालतो, डायरेक्ट चौथ्या
हो.
ते नाही म्हणता यायचं.
गिअरवर नाही टाकत गाडी. अगोदर पहिल्या गिअरवर जातो, मग चौथ्या गिअरवर टाकतो.
तर बंद.
अनेक हॉस्पिटल फिरल्यानंतर आईचं ऑपरेशन करायचं ठरवलं. त्यासाठी अनेक टेस्ट केल्या आणि ऑपरेशन झालं.
प्रेस करा थोडं. तुझ्या उंचीसाठी ना तुझ्या खिशेपर्यंत वॉकर पाहिजे. खूप उंच असेल तर चालताना गडबड होईल. ठीक आहे.
कोणत्या लेवलवर पाहिजे तुला? वॉकरवर कमीत कमी भार, पायावर फुल भार. ज्या पायावर भार टाकशील तो वाटी मागे दाबायची, ठीक आहे, जेणेकरून पाय स्थिर होणार तुझा. बॅलन्स कर. व्हेरी नाईस आई, व्हेरी नाईस. चलो गुड. वॉकरवर कमीत कमी वजन, हां, पायावरच बॅलन्स करायचं आपल्याला. तुला ना इतके दिवस पाय लांब लांब ठेवून चालेल. चलो ओके, डावा पाय चल. अच्छा, पाय जवळ जात नाही का वॉकरमुळे?
हम्म.
हां हां, चला एक काम कर, वॉकर नेहमी तुझ्याच पुढे ठेव, एकदम आत इतकं अगं असं
आजी एकदम असा नाही, हे बघ
एवढं लांब नाही
नाही, तिचे पाय असे होते, वॉकरचे आठ पाय ठेव.
अशी चल ना पुढं, असं चल.
वॉकरच्या आतच पाय घेतले पाहिजे.
हो हो, लहान मुलांना कसं परत चालवायला शिकवतो तसं आहे ते, बाकी काय.
हो हो.
हां, पण ती इतकी स्ट्रॉंग आहे की तुम्हाला काहीच काळजी करायची गरज नाही.
नाही ना?
पेशंट मेंटली स्ट्रॉंग असेल तर आम्हाला काही प्रॉब्लेम होत नाही, पटकन शिकतात सगळं.
अरे वा.
उचलून टाका ना आजी, असा असा टाका.
हो हो
नाही, हा पट्टा आहे ना, हा वर वर
हा.
हो, हां,
गेलेला आहे.
हा, तो
काय काळजी करू नको कांचन, तू खूप
हां, तो वर गेला त्याच्यामुळे मा पाय वर होत नाही.
लूज कर.
आता बघा बरं का.
खूप स्ट्रॉंग आहे. Very nice. मी आहे. हां, आता आता काय झालं, या पायाला वाटी मागे जा, ज्या पायावर भार देते त्या पायाची वाटी मागे.
हं.
व्हेरी नाईस.
हे बाजूला करू.
आता सरळ झाले तुझे पाय.
बस बस बस, आज पहिला वेळ आहे तुला तुझी शाळेची, इतकी घाई करू नको, आरामशीर चाल. शी हॅड हा टॅब होता, टॅबमध्ये सुडोकू खेळायची सकाळी.
टॅब.
तिचं टाइम टेबलच्या हिशोबाने सिरियलचा टाइम फिक्स, तिचं पूजेचा टाइम फिक्स, तिचं जेवायचा टाइम फिक्स, खेळायचा पत्ते खेळायचा टाइम फिक्स, जाईपर्यंत सगळे.
माझा तोच
हो.
आजी फक्त पत्ते पत्ते खेळत नाही आजी फक्त, नाही तर आजीचा टाइम सगळा बिझी.
संध्याकाळी सहा साडेसहाला बा आरती, चार चार पाचला हरिपाठ,
अच्छा, माझी आजी माझी माझी आजी थोडी ॲडव्हान्स होती, आमच्यापेक्षा हुशार होती.
सकाळी आरती. आरती लावल्याशिवाय पाणी प्यायचं नाही, तुळशीला पाणी घातल्याशिवाय पाणी प्यायचं नाही
आईने सकाळी आयुष्यमध्ये हरिपाठ म्हणला.
आईने बाबाच्या पाया पडल्याशिवाय चहा घ्यायचा नाही.
असं. सकाळी तीनलाच हरिपाठ घेतला मी,
आजी म्हणे तीनला जागी झाली, मी मनात हरिपाठ घेतला.
हरिपाठ घेतला असं.
आजीने फर्स्ट टाइम बिना माळेचा आणि बिना मंगळसूत्राचा चहा पाणी आज नाश्ता
मला चांगलं चालता आलं ना, लय भारी झालं मग.
आज पहिल्यांदा घेतला.
केलाय, नाही तर लग्नापासून नाही.
हा,
पेशंट डॉक्टरांना सांगतो.
तुला काय म्हणे भाऊ, लोक काय म्हणायचे, नका नका करू नका ऑपरेशन, काय व्हायचं, सक्सेस व्हायचं नाही, सक्सेस होणार नाही, चालताच येणार नाही असे म्हणायचे.
सक्सेस नाही होणार.
मग बाळूनाना आई हो जगली, पाच वर्ष जरी जगली हे करून ऑपरेशन करून तर बरं होईल
अ, शंभर क्रॉस करायचं ना तुला अजून.
असं. हां,
बाबाची नव्वद आणि तुमची शंभर. मस्त आहे, काय नाही टेन्शन एकदम चांगले होणार.
नाही, तू तू काही टेन्शन घेऊ नको,
नाही तर स्वतःचा मोठा मुलगा आहे ना सर, वाटायचं कोणीच करू नये.
भीती वाटणं साहजिक आहे.
हा, पण भाऊनी हिंमत धरली, तुमच्याकडे आणलं.
सोपं नाही ते.
तुझी मैत्रीण पण, अच्छा बहीण पण बरोबर घेऊन आली आहे.
हा, माझी बहीण वडील भाऊ तो म्हणतो दोन वर्षांनी वडील तो म्हणतो, तू कर मग मी करतो.
तू स्ट्रॉंग आहे, ते काहीच मेहनत लागत नाही तुला काही करून घ्यायची. हळू हळू, एकदम झटक्याने नाही टर्न मारायचा. हळू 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 हळू.
जोरात दाबा.
झाली.
मग ते नाही म्हणायचे ना, त्यांनी मनातून तयारी केली.
झाले.
आणि जुने लोक आपल्यापेक्षा कितीतरी पटीने एकदम.
काही काही हो.
माझे आजी आता माझे.
आणि ऑपरेशन आईचं केलं. एक दिवस I C यूमध्ये राहिली आई आणि त्यानंतर हॉस्पिटलला आली. खूप मोठं असं ऑपरेशन आहे.
खायला नसलं चालेल, पण व्यायाम महत्वाचा आहे.
चार. परत चालायचं, सगळे कामं करायची आहेत तर व्यायाम लागेल. सात, आठ, नऊ, दहा. बाकी शुगर वगैरे, बीपी वगैरे?
पुढे महादेव कॉलनी.
ड्रीम कॅसलच्या तिथे.
हो, नेमकं
पाटाच्या पुढं.
अच्छा. टाके काढलेत की मग पालथं झोपून पण व्यायाम सुरू करायचा आजी, पण टाके काढल्यावर, त्याच्या अगोदर पालथं झोपायचं नाही.
हम्म. पाच दिवसांनी या म्हणे परत कशाला.
काय म्हणता?
पाच दिवसांनी ड्रेसिंग.
ड्रेसिंग करायला, ड्रेसिंग करायला, ड्रेसिंग करायला.
हा, ड्रेसिंग करायला आणि मग हा थोड्या मग त्याच्यानंतर हळू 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 हळू.
पाच दिवसांनी.
हा, चालेल. जास्त नाही चालू, सवर समोरच्या दारापर्यंत चालू आणि परत येऊ, ठीक आहे?
तिकडे करून घे.
हळू.
पाय जवळ जवळ टाक.
पाय जवळ घ्यायचा आई.
हम्म.
खूप दुखत असेल, दम लागत असेल, काहीही असेल तर लगेच सांगा, ठीक आहे? कारण की आपल्याला ऑक्सिजन पण चालू आहे ना. तुम्हाला तोवर बेड वगैरे नीट करायचं तर करून घ्या, म्हणजे परत का आजी बसतील. केलेलं आहे ना? ठीक आहे, काही प्रॉब्लेम.
छोटा पाय उचलायचा, जास्त नाही उचलायचा, सरळ उचलायचा. आता पाय
थोडं या बाजूला घ्या आजी, तिकडे टेबलमध्ये अटकेल.
आजी आज चाललं का? आज डायरेक्ट उद्या घरी एक जिने चढून जाणार आज.
ठीक.
आजी आज चाललं का म्हणतो, जिने चढून डायरेक्ट वरती उद्या सकाळी गच्चीवर.
हा.
हम्म.
कसं काय जिने चढ?
चालणार आजी की परत जायचं आतमध्ये? आजी, चालायचं की चालायचं आत?
हम्म.
आजी चाललं ना तेवढं बरं. चाललं तेवढं चांगलं आहे.
हळूहळू आजी. हा, आता दार छोटं आहे म्हणून मला मागे यावं लागलं. हळूहळू हळूहळू हळूहळू, घाई गडबड नाही.
बरोबर हळूहळू पाय घेते आता बघ. आई छान पाय घेते. असंच घ्यायचं हळूहळू पाय.
हां, क्या? ठीक आहे, टर्न मारू आता आजी.
जातात ते.
हळू हळू, घाई गडबड नाही, हळू.
हळूहळू एकदम.
वॉकर थोडं पुढे घ्या, त्याच्यावर रेलू नका. हा.
रेलायचं नाही त्याच्यावर, बॉड्याने सोडायचं जास्त. हळूहळू घ्यायचं.
हळू हळू हळू.
जवळ घे पाय, गॅप नको एवढं.
दादा, तुम्ही पुढून येता का? नाही तर कोणीतरी एक्झाम पुढून
हो, आले.
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही म्हणता
तो काय होत आहे, पुढे राहू द्यायचं कधी. तुम्ही घरी पण चालाल ना की वॉकर पण सुटून जाईल आणि चालायचंच आपल्याला. पण थोडे दिवस.
किती दिवस तरी?
वॉकर असं काही नाही जे
आईचं गुडघ्याचं ऑपरेशन आणि त्याच्या आठवणी, त्यासाठी हा व्हिडिओ खास आम्ही सेव्ह केलेला आहे. ऑपरेशन करून आई घरी आली.
फोटो काढून ठेवा, आपल्या पोरांनी केलं पाहिजे आपलं असं.
करतील करतील.
आता मी असं टाकलं म्हणजे ते काय म्हणतील पण नाही.
हा.
जाऊन थोडी मोठी झाली.
हा, टीप मारता येईल.
आता दादा माप नाही, काही नाही.
हो, हो, दुकानातून आणलं तसेच राहते. टीप मारून घेऊ आपण.
धुतले ते.
टीप मारता येईल. पिढा पिढा जाओ पळायला पळायचं.
पुन्हा माझ्या आई चारधाम यात्रा करू.
नको नको, आता नको बाबा.
पंढरपूर केली तरी.
आता फक्त चांगली हो.
केलं तरी भरपूर झालं.
हळूहळू सर, काही नाही. ठेवतो पाय पुसकावरती आता. ते काही सरकणार नाही.
याच्यावरती पाय ठेवले ना हळूहळू. इकडे तिकडे सोप्यावरती.
नाही, इथे बसून थोडं पाय
बसू द्या.
पुढे बसते का?
हा, इथे बसू दे पाय. काय पडायचं?
सारखं नको देऊ, जास्त झालं ना लांब पुढे.
इथं बस थोडीशी पाय लावून पळून पायाचा व्यायाम होईल.
हम्म.
तिकडे ती हिरवी गोदडी टाक म्हणा.
फॅन बस.
हा?
हिरवी गोदडी.
हा, थांब आता.
दोन मिनिटं तर बसा.
आई ती आई.
मावशी, जेवण झालं. आता मी जातो. ते जर म्हटलं गेले खाली न्यायचं आणि खुर्चीत बसायचं खाली. हा. दिला होता ना.
ती गेली इकडे तुझी मॅडम.
विशाल काशीवाल सर यांनी आईचे वाकडे झालेले पाय अक्षरशः सरळ केलेत आणि बघा आई आठ आठच दिवसामध्ये उभी राहिलेली आहे. खूप मोठं असं ऑपरेशन आहे आणि चार तास हे ऑपरेशन चाललं आणि यानंतर इतकं सक्सेसफुल ऑपरेशन सरांनी केलं.
एक दोन तीन चार पाच, चार.
परिसर सगळं झालं काम, सगळं आवरलं, जायचं होतं तर.
एक दोन तीन चार पाच, पाच. दुसरा पाय. आता दुसरा पाय डावा उचला.
तिला थोडं अवघड होणार वाटतं. मांडीत मांडीत
ओके, दहा.
हा मग ते
नाही, सोडून द्या खाली.
हा
थांबून.
मॅडम आल्यावरती आवाज येत नाही. हे तर असं आई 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 बाबा बाबा बाबा.
दोन. छान आजी. तीन. Very good.
उद्या मॅडमला इथंच ठेवून घेऊ आपण.
चार, पाच. नाही तर माझ्या घरी चला आजी.
रात्र रात रात्रभर आजीचा आवाज असतो, आई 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 आई.
सहा, सात,
मी आज झोपलो.
आठ. पंधरा लोक आहे आमच्या घरी. चला आजी, तुम्हाला फुल टाइम एंटरटेनमेंट आहे.
अरे वा,
बस बस बस.
एवढी मोठी फॅमिली.
या असं बरं वाटतं, असा नाही त्रास होत, पण गुडघे करताना होतो त्रास.
चार, पाच. तिथेच ऑपरेशन केलंय ना?
पण असं आपल्याला करता नाही येत ना, स्वतःला नाही करता येत,
कसं हा व्यायाम करता येईल ना आजी?
हे करते ना मग.
नाही करता येत स्वतःला.
सांगते ना.
असं ता मिराना कसं समजा.
नाही, मग काय करायचं अशा वेळी बेडच्या मध्यभागी जायचं.
हा.
असं करून घेता म्हणजे
चार,
ए आई ती गुडघे, आई गुडघे.
व्यायामचं नाहीच आहे फक्त.
करा. सहा,
डेंजर आहे बा.
सात, आठ,
पाय उचलून टाक, असं सरकवू नको.
नऊ. थोडं हां, म्हणजे ते हेवी आहे ना लिंब, पाय हेवी.
सरकवतच आहे का?
बस बस, दहा.
आज तेरा दिवस झालेले आहेत. आई छान आहे. आठवणीसाठी हा व्हिडिओ सेव्ह केलेला आहे. अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या आम माझी आई.
दोन,
टायमाला खायला नसलं चालेल, पण व्यायाम महत्वाचा आहे.
तीन, चार. परत चालायचं आहे, सगळे कामं करायचे तर व्यायाम लागेल. सात, आठ, नऊ, दहा. बाकी शुगर वगैरे, बीपी वगैरे?
पुढे महादेव कॉलनी.
ड्रीम कॅसलच्या तिथे.
हो, नेमक्या.
पाटाच्या पुढं.
टाके काढलेत की मग पालथं झोपून पण व्यायाम सुरू करायचा आजी, पण टाके काढल्यावर, त्याच्या अगोदर पालथं झोपायचं नाही.
हम्म. पाच दिवसांनी या म्हणे परत कशाला.
काय म्हणता?
पाच दिवसांनी ड्रेसिंग.
ड्रेसिंग करायला, ड्रेसिंग करायला, ड्रेसिंग करायला.
हा, ड्रेसिंग करायला आणि मग हा थोड्या मग त्याच्यानंतर.
पाच दिवसांनी.
झाली.
मग ते नाही म्हणायचे ना, त्यांनी मनातून तयार केली.
झाले.
आणि जुने लोक आपल्यापेक्षा कितीतरी पटीने एकदम.
काही काही हो.
माझे आजी आता माझे.